श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा सत्तावीस जून प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की शाश्वताचे सुख कसे लाभेल असे पहा एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठा वैदिक कर्मे करणारा घ्या त्याला त्यापासून समाधान मिळते असे नाही तो असमाधानातच असतो कळू लागल्यापासून आपण सदाचाराने वागत असून आणि देवधर्म करीत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही याचे कारण काय तर आपले ध्येय निश्चित झालेले नसते आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील लौकिकासाठी केलेले कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही पापकर्म करणाऱ्यालाही समाधान लाभत नाही कारण त्यालासुद्धा आपण करतो हे वाईट आहे असे वाटतच असते एकदा एक, एक गृहस्थ माझ्याकडे आला आणि म्हणाला देवापाशी काही नाही देवापाशी काही न्याय नाही तो अगदी अन्यायी आहे मी त्याला विचारले असे झाले तरी काय त्यावर तो म्हणाला मी कधी कोणाचा पैसा खाल्ला नाही सदाचाराने वागलो पण मी फक्त एक मजली घर बांधू शकलो आणि माझ्या हाताखाली काम करणाऱ्या एका भिकारड्या कारकुणाने पैसा खाऊन माझ्या घरासमोर दुमजली घर बांधले मी त्याला विचारले मग तुम्ही का नाही पैसा खाल्ला त्यावर तो म्हणाला मला तसे आवडत नाही लोक नावे ठेवतील हो तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केले त्याने कधीही समाधान मिळू शकणार नाही प्रपंचात सुख लाभावे म्हणून आपण देवाचे करतो आणि लौकिकासाठी नीती धर्माने वागतो मग त्यातून शाश्वताचे सुख कसे लाभेल अंगावर चांगले दागिने घातले उत्तम लुगडे नेसले परंतु कुंकू जर कपाळाला नसेल तर या सर्वांची काय किंमत आहे सांगा अगदी तसेच जर देवाचे प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही या उलट देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर नीती धर्माचे आचरण नसेल तर ती परमार्थाची इमारत टिकू शकणार नाही पुन्हा एका देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर नीती धर्माचे आचरण नसेल तर ती परमार्थाची इमारत टिकूच शकणार नाही खरोखर परमार्थ अत्यंत सोपा आहे विद्वान लोक ते विद्वान लोक तो उगीचच अवघड करून सांगतात चांगले काय आणि वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीने परमार्थ साधेल परमार्थ तीन पैकी कोणत्याही एका गोष्टीने साधू शकेल एक देहाने साधूची संगती दुसरी संतांच्या वाग्मयाची संगत आणि त्याचप्रमाणे पुढे आचरण आणि तिसरी भगवंताचे नामस्मरण नाम घेतल्याने त्याची संगत आपल्याला अखंड लाभू लागेल नाम घेतल्याने त्याची संगत आपल्याला अखंड लाभू शकेल संतांनी सांगितले ते संशय न घेता विश्वासाने करणे ही पहिली पायरी आहे आणि ती पुढे निश्चयाने श्रद्धेने आणि प्रेमाने चालू ठेवणे ही शेवटची पायरी हाच शाश्वत समाधानाचा मार्ग आहे आजचे बोधवचन जग काय म्हणेल म्हणून इ वागणे याचे नाव व्यवहार जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव परमार्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।